कसं आहे तुमच्या भागातील निसर्ग? काय म्हणतंय निसर्गातलं वातावरण? मी आता काही दिवसापूर्वी दिल्लीला गेलो होतो. महाराष्ट्राच्या बाहेर आपण पडलं पाहिजे. दिल्लीचं वातावरण पाहत होतो, परंतु दिल्लीमध्ये, नंतर पंजाबमध्ये आणि त्याच्यानंतर हिमाचलमध्ये तुम्ही आम्ही कल्पना करू शकणार नाही इतका सुंदर निसर्ग, सुंदर सगळ्या गोष्टींनी नटलेला आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये सह्याद्रीच्या पर्वतरांगा आहेत, सातपुडा पर्वत आहे, किंवा ज्या स्वराज्याचं स्वप्न शिवाजी महाराजांनी ज्या सह्याद्रीमध्ये पाहिलं होतं आणि मावळ्यांनी साथ दिली होती, तो सह्याद्री कधी तुम्ही चांगल्या पद्धतीनं अनुभवलाय का? पुणे जिल्ह्यात भोरवेल्ल्यामध्ये, मुळशीच्या काही भागामध्ये तुम्ही जर कधी फिरायला गेलात तर तुम्हाला कोकणासारखं पावसाळ्यामध्ये फील हा बोरवेल्ल्यात येईल. अत्यंत सुंदर निसर्ग, हिरवागार निसर्ग, तोच निसर्ग त्याच पद्धतीनं अजून सौंदर्याने नटलेला हिमाचल प्रदेश सुद्धा आहे. आम्ही फिरायला गेलो होतो दिल्लीमध्ये. आमची पन्नास वकिलांची जे विद्यार्थी आहेत, एज्युकेशनल टूर गेली होती आणि तीन दिवस दिल्लीमध्ये राहण्याचा योग आला. पहिल्या दिवशी आम्ही कुतुब मिनार पाहिला, दुसऱ्या दिवशी संसद भवन पाहिलं, दोन्हीही संसद भवन पाहिले. खरं तर ऊर भरून आला अभिमानानं. खरंच त्या सभागृहाचं महत्त्व, लोक निवडून येण्यासाठी काय काय करतात त्या सगळ्या गोष्टी अनुभवल्या. ज्यावेळेस राष्ट्रपती भवनला भेट द्यायला गेलो, या देशाच्या कुटुंब प्रमुख म्हणून, प्रथम नागरिक म्हणून ज्यावेळेस राष्ट्रपती भवनामध्ये आम्ही प्रवेश केला, सुंदर फुलांनी नटलेल्या तिथल्या बागांनी आमचं स्वागत केलं. जे आत्तापर्यंत फोटोमध्येच इमारत पाहत होतो, ती ज्यावेळेस आम्ही प्रत्यक्षात पाहिली, तुम्ही कल्पना करू शकणार नाही मनाला किती सुंदर वाटलं. कारण आपल्या सभोवताली खूप पाहण्यासारखे आपल्या भारतामध्ये खास करून. तुम्ही महाराष्ट्र संपूर्ण फिरलात, एकदा देश फिरण्याचा प्रयत्न करा, किंवा तुम्ही कुठंच नाही फिरलात तर मित्रांसोबत ग्रुप टूर किंवा फॅमिली टूर नक्की अरेंज करा, तुम्हाला आनंद मिळाल्याशिवाय राहणार नाही. राष्ट्रपती भवन पाहिलं, सगळं फिरून पाहिलं, अभिमान वाटला. तिथं ज्यावेळेस नाव पाहिलं प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया प्रतिभाताई पाटील, भारी वाटलं की आपल्या महाराष्ट्रातून एक महिला देशाची पहिली महिला राष्ट्रपती झाल्या. किती मोठी गोष्ट आहे. आता दुसऱ्या द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो, पाहण्यासारखं भरपूर आहे. जे सुप्रीम कोर्ट आपण फोटोत किंवा पुस्तकांमध्ये वाचले, अभ्यास करताना सुप्रीम कोर्टच कायदा करतं. या देशातलं सर्वोच्च न्यायालय म्हणजे या देशातलं सर्वोच्च न्यायाचं केंद्र आहे, जिथं कायदेही केले जातात आणि शेवटचा न्याय म्हणजे न्यायसुद्धा, निकालसुद्धा देण्याचं काम होतं. एखादा दिलेला निकाल हा नंतर कायदा होतो. काही अमेंडमेंट केले जातात, काही वेगळ्या वेगळ्या माध्यमातून घटना दुरुस्त्या केल्या जातात त्या संसदेमध्ये. खूप सुंदर जो काही परिसर आम्ही पाहिला, आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही असा तो आयुष्यातला फार मोठा ठेवा आहे. म्हणजे हे चार महत्वाचे ठिकाणं पाहिल्यानंतर कुतुब मिनार जाऊ द्या, परंतु महाराष्ट्र सदनला गेलो होतो, दुपारचं जेवण तिथं होतं. महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व करणारं एक प्रशासकीय इमारत आहे ज्याला महाराष्ट्र सदन म्हणतात, तिथं सुद्धा जाण्याचा योग आला. अत्यंत सुंदर इमारत, फक्त समोरून आम्हाला आतमध्ये जाता आलं नाही. महाराज छत्रपती शिवरायांचा पुतळा आहे सुंदर पद्धतीनं, फोटो पण मी काढलेला आहे बाहेर महाराष्ट्र सदन या नावापाशी. भारी वाटतं. आपल्या मी ठरवलंय दरवर्षी महाराष्ट्राच्या बाहेरचं एखादं कुठेतरी प्रवासाला जायचं आणि महाराष्ट्रामध्ये दर दोन तीन महिन्याला कुठला तरी नवीन जिल्हा किंवा चांगलं काहीतरी पाहण्यासारखं. आपले गडकिल्ले आहेत महत्वाचे, पण दिल्ली दिलवालो की पाहिली, भारी वाटलं. नंतर आम्ही अमृतसरला गेलो. मित्रांनो, काय जालियनवाला बागचा संघर्ष आहे, मी त्याच्यावर ब्लॉग पण काढलेला आहे तो. परंतु ज्या गोष्टी पाहण्यासारख्या असतात, ज्या गोष्टी पाहायच्या असतात, त्या कधीच सोडायच्या नसतात, हे माझ्या लक्षात आलेलं आहे.
जालियनवाला बागच्या शेजारी सुवर्ण मंदिर आहे. शिखांचं फार मोठं धार्मिक स्थळ आहे आणि खरंच सोन्यासारखं आहे. पाण्यामध्ये टुमदार मंदिर आहे. दिवसभर पाच ते दहा हजाराच्या जास्तच लोक दररोज जातात. ती फक्त शिखांचीच जातात का नाही, इतर धर्माची सुद्धा जातात. पाहतात काय यांनी काय केलंय. शिखांमधले सर्वसामान्य माणसापासून टॉपचे जे कोणी असतील, म्हणजे मनमोहन सिंग सुद्धा प्रधानमंत्री होते त्यावेळेस सुद्धा प्रधानमंत्री पदाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये एक दोन वेळेस तरी त्यांनी सेवा दिली असेल. म्हणजे जे पडेल ते काम त्या शिखांच्या त्या धार्मिक स्थळामध्ये, अर्थात अमृतसर असेल, नांदेडचं गुरुद्वार असेल, कुठल्याही गुरुद्वारामध्ये ते सेवा देतात. सुवर्ण मंदिर सुद्धा तेच एक सुंदर गुरुद्वार आहे. पंजाब मधलं चंदीगड शहर पाहण्यासारखं आहे. इतकं सुंदर, इतकं प्रशस्त रस्ते आणि हिरवगार शहर. मी कमी अधिक पुण्यामध्ये आणि नंतर चंदीगडच पाहिलं, पण पुण्यापेक्षा शंभर पट चंदीगड भारी. प्रचंड झाडी लावलेली आहेत. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर आम्ही जो मुक्काम करून दुसऱ्या दिवशी ज्यावेळेस हिमाचलला गेलो, धर्मशाळा नावाचं तिथलं एक थंड हवेचं ठिकाण आहे, मॅक्लॉडगंज आहे. पहिल्या दिवशी आम्ही धर्मशाळेत, हे गावाचं नाव आहे, आम्ही तिथे एका रिसॉर्टला थांबलो. वर हिमालय पर्वत आणि त्याच्यावर पडलेला बर्फ आणि त्या बर्फाचं वितळलेलं पाणी नंतर नदीमार्गे ज्या पद्धतीने ते ज्या पद्धतीने खळखळखळ वाहतंय, खूप धिंगाणा केला, खूप एन्जॉय केला. माझ्यासारखा आनंद त्या थंड हवेच्या ठिकाणी कुणीच घेतला नसेल. मन प्रचंड प्रसन्न झालं. काय वातावरण आहे ते, हिरवागार निसर्ग, सुंदर परिसर, मनाला प्रेरणा देणार आहे. तसंच मॅक्लॉडगंजला गेलो, सात डिग्री टेम्परेचर होतं, म्हणजे नुसता बर्फच, नळातून पण पाणी थंड यायचं. डोंगरचे डोंगर, ते वाहनं जाणारे रस्ते, छोटे छोटे वाहनं. आमच्या ज्या बसेस होत्या नंतर तिथं मॅक्लॉडगंजला खालीच बदलावं लागल्या. हिमाचलचं सुंदर स्टेडियम आहे ते पाहिलं. मला एवढंच सांगायचं आहे की आयुष्यात खूप काही पाहण्यासारखं आहे, खूप काही पाहिलं पाहिजे, पण त्याच्यासाठी थोडं बाहेर पडलं पाहिजे आणि त्याच्यासाठी प्लॅनिंग केलं पाहिजे.
आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त सुंदर लोकांमध्ये, चांगल्या लोकांमध्ये, चांगल्या लोकांच्या सहवासामध्ये चांगल्या पद्धतीनं जगता आलं पाहिजे. ताणतणावापासून, आपल्या रोजच्या धकाधकीच्या जीवनापासून थोडा विसावा, विश्रांती घ्यायची असेल आणि काम करायला जर पॉवर बूस्टर पाहिजे असेल तर फिरलं पाहिजे. आणि मला नेहमी वाटतं की फिरल्याशिवाय किंवा त्याचा आनंद घेतल्याशिवाय तुम्हाला त्या सुखाची चवसुद्धा कळणार नाही. म्हणून फिरा, फिरलं पाहिजे. खूप सुंदर आहे आयुष्य. धन्यवाद. जय महाराष्ट्र.